सव्वीस जानेवारी ज्या दिवशी ज्या दिवशी या देशातील सर्वसामान्य माणसाच्या हातात संविधानाने सत्तेची किल्ली दिली, अर्थातच हाच त्या दिवस ज्या दिवशी आपण प्रजासत्ताक झालो. पण आजही अवघ्या पंच्याहत्तर वर्षानंतर मागे येऊन पाहिल्यावर एक दाहक वास्तव्य समोर येतं की आजचा भारतीय नागरिक नेमका कुठे आहे. एकीकडे तो हक आपल्या हक्कांसाठी अवघ्या पंच्याहत्तर वर्षानंतर आजही झगडतोय, तर दुसरीकडे तो आपल्या कमालीचा उदासीन दिसतोय. म्हणूनच म्हणूनच अध्यक्ष महोदय, उपस्थित मान्यवर, परीक्षकवृंद आणि हा व्हिडिओ बघत असलेला माझ्या रसिक श्रोत्यांनो, तर मी चेतन संतोष अहिरे, चाळीसगाव येथील विद्यार्थी, आज तुमच्या सर्वांसमोर विषय मांडतो भारताचे लोक हक्कांपासून उपासीन, कर्तव्याने उदासीन. हक्कापासून उपेक्षित, कर्तव्याने उदासीन. एका शाळेत एक वर्ग चालू होता एका शाळेत एक वर्ग चालू होता त्यात एक शिक्षक जातो. शिक्षकाच्या हातात एक भारताचा मॅप असतो, भारताचा नकाशा असतो. भारताचा नकाशा शिक्षक मुलांना दाखवतो आणि फाडून टाकतो. जो नक जो मुलगा हा नकाशा सगळ्यात आधी मला जोडून दाखवेल त्याला मी बक्षीस देईल. एक मुलगा येतो, तो मुलगा फक्त आणि फक्त दहा सेकंदात तो नकाशा जोडतो. सर खूप प्रसन्न होतो, शिक्षक खूप प्रसन्न होतो, खूप इम्प्रेस होतो की तू केलंच कसं. तो म्हणतो, सर मी काहीच नाही केलं, मी फक्त भारताचा नकाशा पलटून टाकला, त्याच्या मागे एक माणूस बनलेला होता, मी माणसाला जोडत चाललो गेलो आणि भारत हा बनत गेला. अहो ज्या देशात अहो ज्या देशात माणसाला माणसाशी जोडण्याची चर्चा झाली पाहिजे त्या देशाला प्रांतवाद आणि जातीवादाच्या नावाखाली तोडण्याची चर्चा चालू आहे. महोदय, सव्वीस जानेवारी किंवा पंधरा ऑगस्ट या दिवशी आम्ही तिरंगा फडकवतो, राष्ट्रगीत गातो आणि म्हणतो आम्ही देशप्रेमी आहोत. खरंच का? संविधानाने आपल्याला काहीतरी हक्क दिले आहेत. संविधानाने आपल्याला हक्क दिले, शिक्षणाचा हक्क, जगण्याचा हक्क आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य. परंतु आजही शेतकरी आत्महत्या करतायत. आजही अनेक माता भगिनी या सुरक्षित नाहीयेत. आजही सुसंस्कृत सुसज्जन हा जो तरुण आहे, सुशिक्षित जो तरुण आहे, तो आजही बेरोजगारीच्या खाईत लोटलेला दिसतोय. का? कारण सात दशकानंतरही कारण सात दशकानंतरही आज सामान्य माणूस हा त्याच्या हक्कांपासून उपेक्षित आहे. आजही तो पाणी, वीज आणि रस्ता यासारख्या प्राथमिक गरजांसाठी संघर्ष करतोय. हे आपल्या व्यवस्थेचं अपयश आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः जे संविधानाच्या माध्यमातून भारताच्या प्रत्येक सर्वसामान्य माणसाच्या हातात न्यायाची तलवार दिली होती. पण आजचं वास्तव्य काय आहे? आजचं वास्तव्य काय आहे? जेव्हा मी पाहतो की एखादा गरीब बाप आपल्या लेकरांच्या शिक्षणाअभावी कर्जबाजारी होऊन गळफास लावतो, आत्महत्या करतो, तेव्हा मला संविधानाने दिलेला शिक्षणाचा अधिकार हा उपेक्षित वाटतो. जेव्हा हॉस्पिटलच्या पायऱ्यांवर पैशाअभावी एखादा रुग्ण त्याचा श्वास थांबवतो, तेव्हा मला संविधानाने दिलेला राईट टू लाईफ, जगण्याचा हक्क हा मला धोक्यात दिसतो. पण खरा प्रश्न इथे असा येतो की कर्तव्याने उदासीन आणि उपेक्षित म्हणजे काय? तर उपेक्षित म्हणजे ज्याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं गेलं आहे असा, आणि कर्तव्याने उदासीन म्हणजे जसं की मला काय त्याचे अशी भूमिका घेणे, जाणीवपूर्वक मला काय त्याची अशी भूमिका घेणे आणि त्या गोष्टीकडे पूर्णतः दुर्लक्ष करणे. जसं की समज तुझ्यासमोर एखादा रस्त्यावर कोणीतरी कचरा टाकत आहे किंवा कोणीतरी नळ चालू करून तसाच चालू सोडून गेला आणि तू ते पाहिल्यानंतर ते काही न करता पुढे निघून गेला, तर तू कर्तव्याने उदासीन आहेस. महोदय, निवडणुकीच्या दिवशी आम्ही सुट्टी साजरा करतो आणि पुढील पाच वर्ष मात्र लोकशाही धोक्यात आहे म्हणून व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवतो. अहो, ज्याने स्वतःचं कर्तव्यच केलं नाही त्याला हक्कांची मागणी करण्याचा नैतिक अधिकार उरतोच कुठे? आज भारताला हा भारत हा जगातील सर्वात तरुण देश मानला जातो. आज माझ्या भारतात जवळपास सदोतीस कोटी इतके तरुण आहेत. असा अंदाज आहे की सदोतीस कोटी आज इतके तरुण आहेत. ज्या देशाकडे एवढी तरुण शक्ती आहे तो देश महासत्ता व्हायला हवा होता. पण शोकांतिका अशी आहे की जो हा तरुण आहे जो हा तरुण आहे ना तो कर्तव्याने उदासीन झाला आहे. संविधान वाचण्याऐवजी संविधानातील कलम एकावन्न अ जो आपल्याला कर्तव्याची जाणीव करून देतो ते वाचण्याऐवजी हा तरुण रील्स बघण्यात व्यस्त झाला आहे. देशाच्या प्रश्नांवर, देशाच्या समस्येवर चर्चा करण्याऐवजी हा तरुण एकमेकांना ट्रोल करण्यात व्यस्त झाला आहे. जेव्हा हा सदोतीस कोटीचा जो तरुण वर्ग आहे तो जागृत होईल ना, तेव्हा माझ्या देशाला, माझ्या भारताला महासत्ता होण्यापासून कोणीच अडकू शकणार नाही बरं का, कोणी अडवू शकणार नाही. पण आजच्या वास्तवाकडे जरा वळूया, कारण आजची खरी परिस्थिती अशी काही झाली आहे की आजचा सोशल मीडियाचा आजच्या युवकाने इतका प्रचंड प्रभाव आहे महोदय की आजच्या युवकाला पबजीसारखा घातक गेम तर माहीत आहे, परंतु या देशासाठी वयाच्या तेवीसाव्या वर्षी हसत हसत पासावर जाणारा सरसरता रक्ताचा धगधगता अंगार शहीद आझम भगतसिंग मात्र आज आम्हाला माहीत नाही. आम्हाला अभिनेता अभिनेत्रींची नावे तर माहीत आहे, परंतु या देशाचे माजी राष्ट्रपती होऊन गेलेले doctor A P J Abdul Kalam यांचं पूर्ण नाव आम्हाला माहीत नाही. तुकाराम महाराज जसे म्हणाले होते की पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, परंतु महाराज पुत्र झाला ऐसा गुंडा ज्याचा लागलाय फक्त आणि फक्त सोशल मीडियावरच झेंडा. सदोतीस कोटी तरुण, कल्पना करा, एवढी ऊर्जा, एवढी क्षमता, एवढी स्वप्ने जर योग्य दिशेने वळली तर ती पर्वत हलवू शकतात. मग आपल्या भारताला महासत्ता का नाही बनवू शकत? शेवटी एवढंच म्हणेल शेवटी एवढंच म्हणेल की हक्क आणि कर्तव्य हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत.
अब अधिकार हे फक्त कागदावर राहून चालत नाही, तर ते मिळवण्यासाठी जागृत व्हायला हवं. आणि कर्तव्य फक्त पुस्तकात असून चालत नाही, तर ते पार पडण्यासाठी रक्तात देशप्रेम असायला हवं. म्हणतो म्हणूनच की मिळतील तुलाही तुझे हक्क, मिळतील तुलाही तुझे हक्क, आधी तू कर्तव्याची मशाल हाती घे, उठव आवाज अन्यायाविरुद्ध, उठव आवाज अन्यायाविरुद्ध आणि या देशाला यशाच्या शिखरापर्यंत ने, या देशाला यशाच्या शिखरापर्यंत ने. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला जिंकवून देण्यासाठी तुम्ही सुद्धा मदत करू शकता. या स्पर्धकाचा व्हिडिओ लाईक करून, तसेच स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी त्या व्हिडिओवर कमेंट करून आणि हो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून. प्रबोधन बहुउद्देशीय संस्था ही महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात विविध सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रम घेत असते. ही स्पर्धा सुद्धा या उपक्रमाचा एक भाग आहे आणि हो, या परिवाराचा तुम्ही एक हिस्सा पण होऊ शकता. प्रबोधन मधील विविध उपक्रमांचे अपडेट मिळवण्यासाठी या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनःपूर्वक आभार.